नमस्कार मंडळी, आपण पाहत आहोत S S India news channel. अहमदपूर ग्रामीण रुग्णालयाला जिल्हा शल्य चिकित्सक यांची तातडीची भेट. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर ग्रामीण रुग्णालयाला आज जिल्हा शल्य चिकित्सक यांनी तातडीची भेट दिली. गेल्या महिन्याभरात रुग्णालयात झालेल्या दोन महिलांच्या मृत्यूच्या गंभीर प्रकरणामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला असून या पार्श्वभूमीवर आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर नियोजित आंदोलनाच्या आधी ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा शल्य चिकित्सक यांनी ग्रामीण रुग्णालय प्रशासनाची सखोल झाडाझडती घेतली. रुग्णालयातील वैद्यकीय सेवा, मनुष्यबळ, औषध साठा, उपकरणांची उपलब्ध तसेच रुग्णसेवेतील त्रुटी याबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. यावेळी विविध सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी रुग्णालयातील समस्या, निष्काळजीपणा, उपचारातील दिरंगाई तसेच मृत्यू प्रकरणाबाबतचा संताप व्यक्त करत डॉक्टर प्रदीप ढेले यांच्यासमोर आपला पाढा वाचला. दोषीवर कठोर कारवाई करून रुग्णालयातील आरोग्यसेवा तात्काळ सुधारावी अशी ठाम मागणी शिष्टमंडळाने लेखी स्वरूपात केली. या शिष्टमंडळात सम्राट मित्रमंडळाचे अध्यक्ष तथा युवक नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, सामाजिक चळवळीचे ज्येष्ठ नेते अण्णाराव सूर्यवंशी, माजी नगरसेवक वसंतराव कदम, शहराध्यक्ष बजरंग गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य संतोष गायकवाड, येमले सलगरकर, उत्तम कांबळे गुरुजी, एन डी एम जी नेते संजय कांबळे माकेगावकर, सचिन बानाटे, शाहीर सुभाष साबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या प्रकरणात जिल्हा शल्य चिकित्सक कोणती ठोस कारवाई करतात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले असून पुढील निर्णयावर नागरिक व आंदोलनकर्त्याचे लक्ष केंद्रित झाले आहे. S S India news अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव. धन्यवाद.